नेपाळ आज भारताचा भाग असता जर नेहरूंनी नेपाळच्या तत्कालीन राजाचा प्रस्ताव स्वीकारला असता, असा दावा माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि माजी पंतप्रधान चंद्रशेखर यांनी त्यांच्या आत्मचरित्रात केलाय. नेपाळमधील सरकार कोसळलं, तिथे राजकीय अस्थिरता निर्माण झाली. त्यानंतर भारत नेपाळ यांच्यातील संबंधाबाबत चर्चा सुरू झाली आहे. पंतप्रधान चंद्रशेखर यांच्या आत्मचरित्रातील केलेल्या उल्लेखानुसार जनता पक्ष सरकारच्या काळात चौधरी चरण सिंग आणि BP Koirala यांच्या भेटीत हा विषय समोर आला होता. तेव्हा चंद्रशेखर देखील उपस्थित होते. चरण सिंग यांनी कोईराला यांना सांगितलं की नेपाळचे राजा त्रिभुवन यांनी नेहरू यांना नेपाळ भारतात विलीन करण्याची विनंती केली होती, पण या वक्तव्याने कोईराला अस्वस्थ झाले होते. त्यावेळी वातावरण निवळण्यासाठी चंद्रशेखर यांनी विषय बदलण्याचा प्रयत्न केला होता. चंद्रशेखर यांनी आपल्या जीवन जैसा जिया या आत्मचरित्रात हा प्रसंग सविस्तर लिहिलाय. ते म्हणतात की एकदा BP Koirala दिल्लीत आले होते. त्यांनी पंतप्रधान मोरारजी देसाई यांची भेट घेण्याची इच्छा व्यक्त केली होती. मी त्यांना दुसऱ्या दिवशी भेटण्याचं ठरवलं होतं. तेव्हा चौधरी चरण सिंग यांनी मला सांगितलं की त्यांना कोईराला यांच्याशी बोलायचंय. त्यामुळे मी त्यांना दुपारच्या जेवणासाठी बोलवलं. पुढे त्यांनी सांगितलं की यावेळी चरण सिंग यांनी नेपाळच्या परिस्थितीचा अंदाज न घेता कोईराला यांना इतिहास सांगायला सुरुवात केली होती. त्यांनी सांगितलं की नेपाळचे राजा त्रिभुवन यांनी नेहरू यांना नेपाळ भारतात विलीन करण्याची विनंती केली होती. नेहरूंनी जर हा प्रस्ताव मान्य केला असता तर आज ही समस्या उद्भवली नसती. यावेळी कोईराला यांचा चेहरा पूर्णपणे उतरला होता. माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी त्यांच्या the presidential years आत्मचरित्रात याचा उल्लेख केलाय. ते म्हणाले की नेपाळचे राजा वीर विक्रम त्रिभुवन शाह यांनी नेहरू यांच्यासमोर नेपाळचे भारतात विलिनीकरणाचा प्रस्ताव मांडला होता, परंतु नेहरूंनी तो नाकारला. मुखर्जी यांनी पुढे असंही लिहिलं की जर हा प्रस्ताव इंदिरा गांधी यांच्यासमोर आला असता तर नेपाळ सिक्कीमप्रमाणे भारताचा एक प्रांत झाला असता. आता मात्र नेपाळची परिस्थिती बांगलादेशसारखी होते की काय अशी चर्चा सुरू आहे. नेपाळच्या सत्ता पालटवर तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.